नमस्ते, मी शुभांगी S G Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण कलश साडी कशी शिलाई करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी काठ असलेला साडीचा कपडा घेतलेला आहे. लांबी आपण बावीस इंच घेतलेली आहे. कपड्याची रुंदी काठाकडून पाहू शकता साडेनऊ इंच घेतलेली आहे. कपड्याच्या दोन्ही साईडने दाखवल्याप्रमाणे अशी शिलाई करून घेऊया. त्यानंतर दोन्ही साईडने आपली शिलाई झालेली आहे. एका साईडने आपण प्लेट बनवायला सुरुवात करूया. प्रत्येक प्लेटमध्ये अर्धा इंच अंतर ठेवलेलं आहे. अशा प्रकारे वरच्या साईडने अशा प्लेट बनवलेल्या आहेत. आता या साडीची उंची म्हणजेच रुंदी कलश जेवढ्या उंचीचा आहे त्याप्रमाणे साडीची रुंदी कमी जास्त करू शकता. जेवढा घेर पाहिजे तेवढी लांबीसुद्धा जास्त कमी करू शकता. हा कलश आठ इंच उंचीचा आहे, मध्यम आकाराचा आहे, तर यासाठी मी नऊ साडेनऊ इंच रुंदी घेतलेली आहे. आता दाखवल्याप्रमाणे ज्या साईडने प्लेट बनवलेले आहेत तिथे आपण बेल्ट लावणार आहोत. त्यासाठी काठाचा वापर केलेला आहे. जेवढ्या रुंदीच्या प्लेट आहेत त्यापेक्षा एक इंचाने मोठा असा काठ घेतलेला आहे व दोन्ही साईडने शिलाई केल्यानंतर जेवढ्या आपल्या प्लेट आहेत तेवढ्या अगदी मापामध्ये हा आपला काठ आहे. आता काठावरती दाखवल्याप्रमाणे असा प्लेट शिलाई केलेल्या आहेत. अगदी बरोबर असा काठाचा कपडा बसलेला आहे. अशा पद्धतीने पुन्हा आपण वरती काठ असा समोर दिसेल असा आपण पलटी केलेला आहे आणि ही साडी अशी अगदी छान अशी तयार झालेली आहे. आता वरती जो आपण बेल्ट बनवलेला आहे त्यामधून दाखवल्याप्रमाणे अशी एक नॉट टाकून असा आपण कलशाला समोरच्या साईडने बांधू शकतो. त्यासाठी अशी दोरी टाकलेली आहे. अशा पद्धतीने आपण छान अशी खालची साडी बनवलेली आहे. वरती जो आपल्याला पदर बनवायचा आहे किंवा ओढणी म्हणू शकता, त्यासाठी दाखवल्याप्रमाणे एकवीस इंच लांबीचा व पाच इंच रुंदीचा असा कपडा घेतलेला आहे. हा कपडासुद्धा काठाचाच घेतलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे आपली साडी आणि हा पदर खूप सुंदर असा तयार झालेला आहे. इथे पाहू शकता आपण कलश सजवल्यानंतर साडी अशी दिसणार आहे. आता आपण दुसरी साडी बनवणार आहोत. त्यासाठी फक्त काठांचा वापर करून आपण ही साडी बनवलेली आहे. अस्तर घेतलेला आहे. अस्तरचा असा बंद साईडचा भाग घेऊन आठ इंचावरती खून केलेली आहे. त्यानंतर सहा इंच रुंदी घेतलेली आहे.
सहा इंच रुंदी घेतलेली आहे. इथपासून आठ इंचावरती आपण अशी कॉर्नरवरती खून केली व दाखवल्याप्रमाणे गोल आकार असा आखून घेतलेला आहे. अस्तर कट केल्यानंतर आपला अस्तर असं तयार झालेला आहे, पाहू शकता. बंद साईडने आठ इंच उंची घेतलेली आहे. अशा आकारामध्ये आपला अस्तर तयार झालेला आहे. राऊंड साईडने आपण अशी शिलाई करून घेऊ शकता, पिको करून किंवा ओव्हरलॉक करून सुद्धा घेऊ शकता. असा अस्तरला राऊंडमध्ये ओव्हरलॉक करून घेतलेला आहे. आता आपण काठाचा वापर करून ही साडी शिलाई करणार आहोत. त्यासाठी अस्तरपेक्षा बाहेर आपला एक इंच काठ बाहेर आहे. तर अशी खून केल्यानंतर अस्तरवरती आपण ज्या साईडने आपण ओव्हरलॉक केलेला आहे बाहेरच्या साईडने साडेचार इंचावरती दाखवल्याप्रमाणे असा एक गोल आकार आखून घेतलेला आहे. आता या आखून घेतलेल्या लाईनवरती आपण काठ शिलाई करणार आहोत. काठ आपण आधी मोजून घेतलेला आहे. आपला काठ असा ठेवल्यानंतर एक इंच अस्तरपेक्षा मोठा आहे. आता इथे आपल्याकडे जेवढा काठ आहे तेवढा आपल्याला अगदी सारख्या प्लेट येण्यासाठी हा काठ असा आपण पिन लावून घेतलेला आहे. तसंच काठाचा दुसरा दुसरी साईड घेऊन ती इथे दुसऱ्या साईडने इथे पिन लावून घेऊया. दाखवल्याप्रमाणे साडीच्या दोन्ही साईडने सारख्या प्लेट येण्यासाठी आपण आधी आपण काठ असा लावून घेतलेला आहे. आता आपण एका साईडने प्लेट बनवायला सुरुवात करूया. एका साईडने तीन चार किंवा अंदाज असेल तर जास्तही प्लेट घेऊ शकता कपड्याच्या लांबीप्रमाणे. आता हा काठ आपला चौतीस इंच लांबीचा आहे आणि दाखवल्याप्रमाणे रुंदी आपण जेवढी काठाची आहे तेवढी घेतलेली आहे. इथे अर्धा इंच गॅप सोडून प्लेट बनवलेले आहे. तीन चार किंवा पाच दाखवल्याप्रमाणे कपड्याचा अंदाज ठेवून इथे मी पाच प्लेट बनवलेले आहेत एका साईडने. त्यानंतर आपण दुसऱ्या साईडने तेवढ्याच प्लेट बनवणार आहोत. कपड्याचा अंदाज आला नाही तर तीन चार प्लेट बनवूनसुद्धा दोन्ही साईडने सारख्या सारख्या प्लेट बनवू शकता. इथे मी पाच प्लेट बनवलेल्या आहेत. दुसऱ्या साईडने सुद्धा पाच प्लेट बनवल्यानंतर आपण सा जो काट आहे त्याचा मध्य घेणार आहोत. त्यानंतर अस्तरवरती मध्य घेऊन इथे दाखवल्याप्रमाणे अशा आणखी प्लेट बनवून घेतलेल्या आहेत. मध्यावरती असा अशी खून करून दोन्ही साईडने दोन दोन अशा प्लेट बनवून हा राऊंड आपण असे इथे पूर्ण केलेला आहे. अशा आपण काठाच्या साईडने प्लेट बनवून घेतलेले आहेत. आता वरच्या साईडने अस्तर व साडीचा कपडा एकसारखा पकडून अशी शिलाई करून घेऊया. त्यानंतर आपण इथे मध्यवर्ती आपल्याला कपडा लावायचा आहे, तोही काठाचाच आपण लावणार आहोत. त्यासाठी इथे लांबी रुंदी घेऊन असा काठाचा कपडाच कट केलेला आहे. आता हा कपडा तुम्ही कॅनव्हासवर किंवा अस्तरवरती पलटी करून अगदी सहज लावू शकता. इथे मी हा कपडा जागेवरती दुमडून लावलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे असा आपण कपडा दुमडून असा लावलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे काठाचाच आपण कपडा वापरून इथे मध्यावरती अशी शिलाई करून घेतलेला आहे. आता आपला हा घेर काठाचा घेर तयार झालेला आहे. वरच्या साईडने दाखवल्याप्रमाणे अस्तरची अशी पट्टी लावलेली आहे. वरतून आपण अशी पट्टी शिलाई केलेली आहे व ती आतल्या साईडने दुमडून अशी आपण आतल्या साईडने दुमडून शिलाई केलेली आहे. आता दाखवल्याप्रमाणे ही साडी आपण फोटोला वापरू शकतो किंवा कलशला सुद्धा खूप सुंदर दिसते. अस्तरचा वापर केल्यामुळे प्लेटा एका जागेवर व्यवस्थित आपण सारख्या एकसारख्या गोल राऊंडमध्ये ठेवू शकतो. पाहताच साडी खूप सुंदर अशी दिसत आहे. आता आपण छोट्या छोट्या नॉड लावून कलश साडीसाठी मागच्या साईडने बांधायला करू शकतो. फोटोला वापराय वापरण्यासाठी दोन्ही साईडने दोन नॉड लावायचे आहेत. दाखवल्याप्रमाणे आपण कलशसाठी इथे अशा दोन दाखवल्याप्रमाणे असे नॉड लावलेले आहेत. आता आपण वरती पदर असा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे सेम तसाच काठ घेतलेला आहे आणि लांबीमध्ये हा आपण तीस इंच लांबी ठेवलेली आहे या काठाची. तर साईडने शिलाई केल्यानंतर आपल्या साडीचा हा पदर असा सुंदर असा दिसत आहे, पाहू शकता. आपण कलश साडी कलशला लावून पाहूया. तर दाखवल्याप्रमाणे आपण साडी घातल्यानंतर पाहू शकता अतिशय सुंदर अशी साडी दिसत आहे. कलर अप्रतिम आणि खूप छान अशी ही साडी दिसत आहे. तर आता आपण तिसरी साडी पाहणार आहोत. अप्रतिम सुंदर आणि एका मिनिटामध्ये साडी शिलाई करणार आहोत. बावीस इंच लांबी घेतलेली आहे, कपड्याची रुंदी घेतलेली आहे साडेसात इंच. दोन्ही साईडने शिलाई करून घेऊया.
शिलाई करून घेतल्यानंतर दोन्ही साईडने शिलाई करून घेतल्यानंतर जशी आपण पहिली साडी शिलाई केलेली आहे एका साईडने आपण प्लेट बनवायला सुरुवात करणार आहोत. एका साईडने प्लेट बनवायला सुरुवात केल्यानंतर अर्धा इंचाच्या अंतरावरती दाखवल्याप्रमाणे अशा प्लेट बनवलेल्या आहेत. प्लेटच्या साईडने इथे आपण कमर बेल्ट न लावता अतिशय सोप्या पद्धतीने ही साडी बनवणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे प्लेटच्या साईडने प्लेटचा मध्य घ्यायचा आहे. मध्यावरती अशी खूण केलेली आहे, पाहू शकता. आता एक अशी पट्टी घेतलेली आहे आणि या पट्टीचाही मध्य घेतलेला आहे. साडीचा मध्य आणि पट्टीचा मध्य असा एकत्र पिन लावून घेतला म्हणजे दोन्ही साईडने आपली पट्टी सारखी आहे. आता आपण ज्या प्लेट शिलाई केलेल्या आहेत तेवढ्या प्लेटवरती पट्टी अशी शिलाई करून घेऊया. आता दोन्ही साईडने आपली पट्टी सारखी शिल्लक आहे, पाहू शकता. आता या पट्टीचा आपल्याला समोरच्या साईडने असा दुमडून छोटासा बेल्ट बनवायचा आहे. दाखवल्याप्रमाणे अशी आपण पट्टी दुमडल्यानंतर साडीचा वरचा प्लेटचा भाग अशा पद्धतीने छान असा आतमध्ये शिलाई झालेला आहे आणि दोन्ही साईडने आपली अशी नॉड तयार झालेली आहे. ही नॉड आपण कलशला बांधण्यासाठी अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने ही बांधू शकतो आणि खूप छान अशी शिलाई झालेली आहे. अतिशय सोपी पद्धत आहे ही साडी शिलाई करण्याची. अगदी शिलाई नसताना हाताने सुद्धा तुम्ही ही साडी बनवू शकता. दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने ही तयार झालेली आहे. आता आपण जो वरच्या साईडने पदर घालतो तो पदर बनवण्यासाठी इथे साडेपाच इंच रुंदी व बावीस इंच लांबीचा असा कपडा घेतलेला आहे. या कपड्याला सुद्धा काठ आहे. आता काठ सोडून बाकी साईडने आपण शिलाई करून घेऊया. दाखवल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने आपण ही साडी शिलाई केलेली आहे. तसंच नऊवारी साड्यांचे खूप सारे कटिंग शिलाईचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, नक्की पहा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्यानंतर समोर बेलवरती प्रेस करून ऑलवरती प्रेस केल्यास येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येत राहतील. धन्यवाद. तर आजची ही शेवटची साडी नक्की बनवून पहा. खूप सोप्या पद्धतीने आहे आणि सुंदरही दिसत आहे. धन्यवाद.